समोर येते Pooja Khedkar आणि त्यांच्या कुटुंबियांचे वादग्रस्त कारनामे हे सर्वश्रुत आहेत आणि त्यातच आणखी एका गंभीर प्रकाराची भर पडली आहे. नवी मुंबईतल्या रबाळे परिसरातनं अपहरण झालेला ट्रकचा क्लीनर थेट Khedkar कुटुंबियांच्या पुण्यातल्या घरात सापडलाय आणि या प्रकरणामुळे Khedkar कुटुंबियांच्या अडचणीत वाढ झाली आहे. Pooja Khedkar हिच्या कारला धडक दिल्यानंतर थेट ट्रकच्या क्लीनरचं अपहरण करण्यात आलं. शनिवारी संध्याकाळी मुलुंड ऐरोली मार्गावरती सिमेंट मिक्सर ट्रक आणि खेडकरच्या कारमध्ये अपघात झाला. या ट्रकमध्ये चालक आणि चंदकुमार चव्हाण, हेल्पर प्रल्हाद कुमार दोघे होते. त्याच वेळेला कारमधील दोघांनी हेल्पर प्रल्हाद कुमारला जबरदस्तीनं त्याच्या कारमध्ये बसवून घेतलं आणि घाबरलेल्या ट्रक चालकानं घटनेची माहिती ट्रक मालक विलास ढेंगरे यांना दिली. ढेंगरेंनी तात्काळ नवी मुंबईच्या रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली आणि त्यानंतर अपहरण झालेल्या ट्रकचा क्लीनर खेडकरांच्या घरात सापडला. दरम्यान अपघातातील ही कार Pooja Khedkar च्या आईच्या नावावर आहे असंही समोर आलंय. या प्रकरणी आता अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊया ऋतिक गडकवार यांच्याकडनं. ऋतिक, नेमका हा सगळा काय प्रकार आहे आणि जी व्यक्ती सापडत नव्हती, जो क्लीनर सापडत नव्हता तो सापडलेला आहे का?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय क्षुल्लकशा कारणावरून आपण एखाद्याचं अपहरण करतोय. नक्कीच हे धक्कादायक प्रकरण आपल्याला बघायला मिळतंय. आपण सध्या आहोत Navi Mumbai या ठिकाणी आणि हाच तो मुलुंड आणि ऐरोली हायवे आहे आणि आपण दृश्यांमध्ये बघतोय की भरधाव वाहनं या हायवेवरून जात असतात आणि अशाच वेळी तेरा तारखेच्या सायंकाळी सव्वा सातच्या दरम्यान एक मिक्सर ट्रक जो आहे तो या हायवेवरून ऐरोलीच्या दिशेने जात होता, ज्या अशा गाड्या जातात आणि अचानकपणे मागून एक कार एका ट्रकला धडकते. त्या कारमध्ये दोन व्यक्ती असतात आणि ट्रकमध्ये देखील दोन व्यक्ती असतात, ड्रायव्हर आणि क्लीनर. तसेच या कारमध्ये दोन व्यक्ती असतात. ह्या दोन व्यक्ती ज्या आहेत त्या ड्रायव्हरला दमदाटी करायला सुरुवात करतात. पोलीस स्टेशनला चला अशी बतावणी करून त्या जो क्लीनर आहे पुरावा म्हणून किंवा सोबत त्या क्लीनरला घेतात, गाडीमध्ये कोंबतात आणि पोलीस स्टेशनला जातोय अशी बतावणी करून पुढे जातात. पुढे रबाळे पोलीस स्टेशन येतं, त्यानंतर आणखीन एक पोलीस स्टेशन येतं. मात्र ही जी गाडी आहे फोर व्हीलर ती कुठेही थांबत नाहीये. मनोरमा Khedkar यांच्या नावावरती ही गाडी आहे आणि गाडीत बसलेले जे व्यक्ती होते ते मनोरमा Khedkar यांचे सहकारी होते आणि ते पुढेच गेले आणि जवळपास पुण्यामध्येच ते लोक थांबले. त्यानंतर जो ट्रक चालक आहे त्यांना ही गाडी दिसेनाशी झाली. त्यावेळेस ट्रक चालकांनी तात्काळ रबाळे पोलीस स्टेशनच्या जिथले जे संबंधित पोलीस अधिकारी होते त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी मग सीसीटीव्हीच्या आधारे त्या पोलिसांनी रात्रभर शोध घेऊन दुसऱ्या दिवशी ते पोलीस त्या अपहरणकर्ता गाडीचा शोध घेत बाणेर येथे गेले. त्यानंतर जे घर शोधलं गेलं ते घर होतं Pooja Khedkar यांचं आणि त्याच घरामध्ये तो च- क्लिनर होता प्रल्हाद कुमार याचा शोध घेण्यात आला. तिथेच ती गाडी होती आणि प्रल्हाद कुमारला त्या ठिकाणून त्यांची सोडवणूक करण्यात आली. आणि याच दरम्यान एक व्हिडिओ देखील मनोरमा Khedkar यांचा समोर येतोय. मनो-, मनोरमा Khedkar ज्या आहेत त्या पोलिसांसोबत हुज्जत घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता अशी माहिती मिळते की गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, मात्र कालची जी हुज्जत आहे आणि ती गाडी आणि तो, अ, ड्रा-, जो क्लीनर आहे तो मनोरमा Khedkar यांच्या घरी आढळलेला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये त्यांना सहआरोपी करण्यात येणार आहे. आणि आजच्या दिवशी मनोरमा Khedkar यांना रबाळे पोलीस स्टेशनला चौकशीसाठी बोलवण्यात आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी ऋतिक.
गोष्टी मी पोलिसांशी बोललो. आता त्यावेळेला कारमध्ये आणखी कोण होतं त्याचा तपास चालू आहे, पण जे दोन लोक होते ते म्हणजे तुम्ही बघा, ते ड्रायव्हर आणि काहीतरी त्यांचा हेल्पर या स्वरूपाचा त्या कारमधले दोन लोक असतील. त्यांचं धाडस होतं की तिथून ते पोलिसांकडे न जाता थेट खेडकरांच्या घरी त्या ड्रायव्हरला घेऊन यावं ज्याचं अपहरण झालंय त्याला. म्हणजे त्यांनाही माहिती आहे की आपल्या मालक आपल्याला सोडवणार आहे, काही झालं तर काही ब-, बिघडणार नाही, पोलिसांकडे केस वगैरे काही होणार नाही. परंतु इथे पोलिसांमध्ये केस झाली आणि पुढचं सगळं बिघडलेलं आहे.